पंचांगानुसार यंदा अनंत चतुर्दशी भाद्रपद शुक्ल पक्षात साजरी होणार आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या शाश्वत रूपाची पूजा केली जाते आणि गणेश उत्सवाची सांगता गणेश मूर्तीच्या विसर्जनाने होते. आपल्या सनातन धर्मात दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला अनंत चतुर्दशी साजरी केली जाते आणि त्यासोबत गणपती बाप्पाला अगदी थाटामाटात निरोप दिला जातो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी स्त्रिया आपल्या डाव्या हातावर तर पुरुष आपल्या उजव्या हाताला चौदा गाठींचा अनंत धागा बांधतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. यंदा अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जनासह विश्वकर्मा पूजाही साजरी केली जाणार आहे. तर अनंत चतुर्दशीची नेमकी तारीख, तिथी आणि त्याचबरोबर आपल्याला एक उपाय करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला पण विसरू नका. चतुर्थी तिथी ही सोळा सप्टेंबरला दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी सतरा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे उद्या तिथीनुसार सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी साजरी जा केली जाणार आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी रवियोग तयार होणार असून भद्राची सावलीही राहील. पंचांगानुसार सकाळी सहा वाजून सात मिनिटं ते दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत रवियोग असेल. रवियोगात धार्मिक कार्य शुभ मानले जातात. भद्रा काळ देखील सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळ केल्यानंतर स्वच्छ कपडे घालायचे आहे. लहान पाटावर किंवा चौरंगावर पिवळे कापड पसरायचे आहे. त्यावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती स्थापित करायची आहे. भगवान विष्णूंचे ध्यान करायचे आहे. शक्य असल्यास उपवास ठेवायचा आहे. कुटुंबातील सदस्यांच्या संख्येइतकेच अनंत रक्षासूत्र भगवानाला विष्णूला अर्पण करायचे आहे. आता पूजा सुरू करायची आहे. भगवान विष्णूंसमोर दिवा लावायचा आहे. फले, फुले, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करायचं आहे. अनंत चतुर्दशीची कथा ऐकायची आहे. लक्ष्मी आणि विष्णूंसह सर्व देवी देवतांची पूजा करायची आहे. केळीच्या रोपाची पूजा करून पाणी अर्पण करायचे आहे. आपल्या सम क्षमतेनुसार धर्मादाय कार्य करायचे आहे. या दिवशी ब्राह्मणांना भोजन करणे शुभ मानले जाते. मान्यतेनुसार पूजेनंतर महिलांनी डाव्या हातात अनंत सूत्र तर पुरुषांनी उजव्या हातात हे रक्षासूत्र बांधायचे आहे आणि रक्षासूत्र बांधत असताना ओम अनंताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हिंदू पंचांगानुसार बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जनाचा शुभ मुहूर्त हा सकाळी नऊ वाजून तेवीस मिनिटांपासून ते सायंकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. असं म्हटलं जातं की शुभ मुहूर्तावर बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन केल्याने शुभ फळांचा लाभ आपल्याला प्राप्त होत असतो.
गणपती बाप्पांच्या विसर्जनासाठी लाकडाचा पाट तयार करायचा आहे, त्यावरती स्वास्तिक चिन्ह तयार करायचे आहे, त्यावर गंगाजल शिंपडायचे आहे, त्यावर नंतर पिवळ्या रंगाचा कपडा अंथरायचा आहे, त्यावर बाप्पाच्या मूर्तीला नवे वस्त्रे परिधान करावेत, बाप्पाला गंध लावावेत, आसनावरती अक्षदा टाकावेत आणि त्यानंतर गणपतीच्या मूर्तीवर फळ, फूल आणि मोदक आदीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन करण्याआधी बाप्पाची मनोभावे पूजा करायची आहे. त्यानंतर बाप्पाला पुढच्या वर्षी पुन्हा लवकर येण्याची साद घालायची आहे. त्यानंतर कुटुंबासह बाप्पाची आरती करायची आहे. त्यानंतर बाप्पाचे विधिपूर्वक विसर्जन करायचे आहे. बाप्पाला काही चुकले असेल तर माफी मागावी आणि पुढच्या वर्षी लवकर येण्याचे आव्हान बाप्पाला करीत प्रार्थना करावी. अशा पद्धतीने आपल्याला गणपती विसर्जन आणि अनंत चतुर्दशीची जी पूजा आहे तर ती करायची आहे. आता त्याच्यानंतर उद्या आपल्याला सकाळी एक उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातील जे काही कष्ट, दुःख, दारिद्र्य, अडचणी आहेत ना तर ते दूर व्हावेत आणि प्रत्येकाला वाटतं की माझ्या जीवनामध्ये जो काही शत्रूंचा त्रास आहे, आता आपल्या आजूबाजूला अशी काही लोकं राहतात त्यांच्यामुळे काय होतं, कधीतरी आपल्याला आणि आपल्या घराला त्यांची नजर लागत असते, ज्याला आपण शत्रुपीडा, शत्रुबाधा किंवा मग घरामध्ये वास्तुदोष, नकारात्मक शक्ती किंवा पितृदोष तयार होत असतो. हे सर्व जे दोष आहेत तर ते दूर व्हावेत यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. हा उपाय तुम्हाला अनंत चतुर्दशीला म्हणजेच मंगळवारी तुम्हाला सकाळी करायचा आहे. सकाळी उप उपाय करण्या अगोदर संपूर्ण घरामध्ये गंगाजल वगैरे शिंपडून घ्यायचं आहे आणि अंघोळ करून आणि आपली रोजची जी काही देवपूजा आहे तर ती देवपूजा करून आणि देवघरासमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एक सकाळी दहा वाजेपर्यंत जरी केला ना तरीही चालेल, काही अडचण नाही. आता या उपायासाठी तुम्हाला केळीचं पान घ्यायचं आहे. सर्वांनाच माहीत आहे अनंत चतुर्दशी आहे आणि केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा निवास असतो. अनंत चतुर्दशी सांगितल्याप्रमाणे भगवान विष्णूंना समर्पित असते आणि केळीचं झाडही भगवान विष्णूंचं प्रतिनिधित्व करत असतं. त्यामुळे आपल्याला केळीच्या झाडाचं एक पान तोडवा तुम्हाला तोडून घरी आणायचं आहे. आता एक लक्षात ठेवा, जे पान तुम्ही तोडून आणणार आहात ना तर ते छोटंसं आणलं तरीही चालेल, खूप मोठं पूर्ण पान तोडायची गरज नाही, अगदी छोटंसं आणलं तरीही चालेल. घरून जात असताना एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे, एक छान तिथे तुपाचा दिवा लावायचा आहे आणि भगवान विष्णूंना तिथे प्रार्थना करून त्या झाडाला तुम्हाला सात प्रदक्षिणा मारून ओम अनंताय नमः म्हणत म्हणत तुम्हाला त्या केळीच्या झाडाचं थोडंसं पान तोडायचं आहे आणि ते घरी घेऊन यायचं आहे. घरी आणलं की ते स्वच्छ तुम्हाला धुवून पुसून घ्यायचं आहे आणि देवघरासमोर बसायचं आहे. एक लाल कलरचा स्केच पेन किंवा पेन तुम्हाला घ्यायचा आहे, लाल लाल कलरचाच घ्यायचा. त्याच्यानंतर हे पान तुम्हाला एखाद्या लाल कलरच्या कपड्यावरती ठेवायचं किंवा पिवळ्या कलरच्या कपड्यावरती ठेवलं तरीही चालेल.
आता तुम्हाला त्या पानावरती तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे. कोणतीही इच्छा असू शकते तुमची, मग नोकरी, प्रमोशन किंवा घरामध्ये पगार वाढ असेल किंवा मग तुमच्या घरामध्ये काही आजारपण आहे ते दूर व्हावे तसं वाटत असेल तर ती इच्छा तुम्हाला एका शब्दात त्या लाल पेनने लिहायची. आता जसं की नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न करताय तर नोकरी लिहायचं, पैशांसाठी करत असाल तर पैसा म्हणजेच धन लिहा किंवा पैसा लिहा, प्रमोशन लिहा, आजारपण दूर व्हावे तर आजारपण दूर असं लिहा. तर अशा पद्धतीने जी काही तुमची इच्छा असेल तर ती एक शब्दामध्ये तुम्हाला लिहायची आहे. त्याच्यानंतर त्यावरती तुम्हाला गंध, अक्षदा, फुलं वगैरे सर्व थोडंसं थोडंसं अर्पण करायचं आहे. त्याला धूप, दीप, अगरबत्ती दाखवायची आहे आणि तिथे बसून तुम्हाला विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामचं पठण झालं की त्याच्यानंतर तुम्हाला जे रक्षासूत्र असतं बघा, तर ते रक्षासूत्र घ्यायचं. या केळीच्या पानाला तुम्हाला त्याला तुम्ही मुडपू शकता, मुडपायचं आहे कशाही पद्धतीने मुडपलं तरीही चालेल. त्याच्यानंतर त्या रक्षासूत्राने तुम्हाला सोळा वेळेस त्यावरती गुंडाळायचं आहे. रक्षासूत्र सोळा वेळेस गुंडाळत असताना एक मनामध्ये भाव ठेवायचा की माझ्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण झालेली आहे. आणि सोळा वेळेस गुंडाळलं की तिथे तुम्हाला त्याला गाठ मारायची आहे. गाठ मारली की भगवान विष्णूंच्या चरणी हे तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. मग भगवान विष्णूंची मूर्ती, फोटो असेल तिथे ठेवा किंवा तेही नसेल तर रंगनाथाच्या पायाशी किंवा तिथे चरणाशी ठेवलं तरीही चालेल. आणि तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे भगवान विष्णूंना, जी इच्छा तुम्ही त्यामध्ये लिहिलेली असेल ती प्रार्थना तुम्हाला तिथे करायची आहे. जसं की आता शत्रू त्रास दूर व्हावा असं लिहिलेलं असेल ना, तर शत्रू त्रास दूर करा अशी भगवान विष्णूंना प्रार्थना करा. नोकरी संबंधित ज्या काही अडचणी येत आहेत तर त्या अडचणी तिथे सांगा आणि प्रार्थना आपल्याला करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते उचलायचं आहे आणि उचलून परत तुम्हाला ज्या केळीच्या झाडाचं पान तुम्ही तोडून आणलेलं आहे त्याच झाडापाशी जायचं आणि तिथे एक खड्डा खांदायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे पान पुरायचं आहे आणि परत त्यावरती तुम्हाला तिथे माती लोटून द्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा, कोणताही प्रकारची अडचण तुम्हाला हा उपाय करताना येणार नाही. फक्त हा उपाय करत असताना घरामध्ये सुतक, पिरियड्स वगैरे नसावं याची काळजी घ्या आणि अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.